अभी एक फैशन हो गया है, आंबेडकर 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 आंबेडकर. इतना नाम अगर भगवान का लेते तो सात जन्मों तक स्वर्ग मिल जाता.
जय भीम मित्रांनो, welcome back to the channel. Ambedkar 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 असा सात वेळा जप न करता जर तुम्ही देवाचा जप केला असता तर आज तुम्हाला स्वर्ग बघायला मिळाला असता, अशी निंदात्मक टीका, असं स्पष्ट विरोध आणि भाजपाच्या जे पोटातले विष आणि भाजपाने केलेली टीका खरंच ही निंदात्मक असून राज्यभरात त्यावर निषेध चालू आहे. तर आंबेडकर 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 असा आम्ही सात वेळेस किंवा आम्ही देवाचा जप न करता आम्ही आंबेडकर आंबेडकर आंबेडकरच म्हणणार आणि त्याचा जप आम्ही करणार, कारण आम्हाला आमचं जे खरं स्वर्ग ते babasaheb ambedkar आमच्यासाठी ते देवापेक्षा कमी नाही. आणि वळूया मित्रांनो, जे सोमनाथ सूर्यवंशी यांची जे parbhani शहरात झालेली घटना आहे, तर यावर जे हिवाळी अधिवेशनामध्ये देवेंद्र फडणवीस जी बोलले, फडणवीस बोलताना यांनी असं सांगितलं की जो संविधानाची विटंबना करणारा व्यक्ती आहे हा मा-, माथेफिरूच आहे आणि सोमनाथ सूर्यवंशी यांच्या रिपोर्टमध्ये त्यांना हृदयविकाराच्या झटक्यामुळे त्यांचा मृत्यू झाला.
त्या मेडिकल एक्झामिनेशनमध्ये लिहिलेलं आहे की त्यांना सीओपीडी म्हणजे श्वसनाचा दुर्धर आजार आहे.
parbhaniमध्ये आम्ही कुठल्याही प्रकारचं कोम्बिंग ऑपरेशन आम्ही केलेलं नाही असंही ते बोलले. परंतु त्यांनी असं पण सांगितलं की जेव्हा सोमनाथ सूर्यवंशी यांना जज समोर त्यांना उभं केले असताना त्यांनी सांगितलं की आम्हाला कुठल्याही प्रकारचं थर्ड डिग्रीचा टॉर्चर आम्हाला पोलिसांनी दिला नाही.
दोन वेळा मॅजिस्ट्रेट पुढे त्यांना उभं करण्यात आलं. मॅजिस्ट्रेटने लिहिलेलं माझ्याकडे जो काही ऑर्डर पास करतात त्या ऑर्डरची कॉपी आहे ती मी आपल्याला देतो. दोन्ही वेळा मॅजिस्ट्रेटने त्यांना क्लिअर कट विचारलेलं आहे की पोलिसांनी कुठला थर्ड डिग्रीचा वापर केला आहे का, पोलिसांनी तुम्हाला मारहाण केली आहे का? त्यांनी सांगितलं कुठली मारहाण मला झालेली नाही.
परंतु यावर जे आहे त्यांच्या सोमनाथ सूर्यवंशी यांच्या आईचं म्हणणं आहे की माझ्या मुलाने प्रत्येक वेळेस जेव्हा किंवा त्यांनी रक्तदान केलेलं आहे त्याच्यामध्ये त्यांच्या रिपोर्टमध्ये असं कुठल्याही प्रकारचं जे आहे ते त्यांची फिटनेस चेकअपमध्ये त्यांना कुठल्या प्रकारचा रोग नव्हता. तो बाळासाहेब आंबेडकर यांनी सांगितलं की ज्या दिवशी ती दंगल घडून आली त्यावेळेस मी त्यांच्या संपर्कात होतो, परंतु घटनेमध्ये पंधरा वर्षीय मुली यांचा पण समावेश होता आणि त्यांची जी कॉम्बिंग ऑपरेशन याच्यामध्ये धरपकड ही थांबवण्यात यावी हे प्रकाश आंबेडकर यांनी सांगितलं.
या parbhani बंद दरम्यान झालेल्या दगडफेकीच्या वेळी मी देवेंद्र फडणवीसांच्या संपर्कात होतो असं वंचितचे नेते प्रकाश आंबेडकर यांनी म्हटलेलं आहे. तसंच पोलिसांनी ताब्यात घेतलेल्या मुलींना सोडावं आणि लाठीचार्ज थांबवावा या संदर्भात फडणवीसांना सांगितलं होतं असं देखील प्रकाश आंबेडकरांनी म्हटलंय.
देवेंद्र फडणवीस यांनी सभागृहामध्ये जे वक्तव्य केलं त्यामध्ये तथ्य आहे की मी त्यांच्याशी संपर्कात होतो. त्यांना विनंती केली की चौदा पंधरा वर्षाच्या मुली ज्या पकडण्यात आलेल्या आहेत त्यांना सोडण्यात यावं.
त्याच्यानंतर एक अशी बाब समोर आली की जे सोमनाथ सुर्यवंशी यांचे जे परिवार आहे ते समोर येऊन बोलला, त्याच्यात असं सांगण्यात आलं की जे घोरबांड जे पोलीस अधीक्षक आहेत त्यांनी त्यांना लाच देण्याचा प्रयत्न केला. दहा लाख रुपये आम्ही तुम्हाला सरकारी मदत देऊ आणि तुम्हाला एकाला आम्ही मुलाला पोलीस भरतीसाठी आम्ही तुम्हाला मदत करण्यात यावी.
बघतात ना, आम्ही काही भिकारी नाहीत लोक, आम्ही पण कलमाचं थोडंफार हे केलेलं आहे.
हम्म. हम्म.
बाबा हां, घोरबांडकडून सांगितलं गेलं की आम्हाला बुवा आम्ही तुम्ही तुमच्या बंधूचं बॉडी घेऊन जावा गावी, आम्ही तुम्हाला प्रशिक्षणासाठी मदत करू पोलीस भरतीच्या.
असं बोलण्यात आलं का त्यांच्याकडून तुम्हाला काय? हां. हां हां. अच्छा.
आणि ज्यावेळेस डेड बॉडी आम्ही parbhaniला आणत होतो त्यावेळेस पण त्यांनी विरोध केला.
हम्म, हम्म.
दोन तास ॲम्ब्युलन्स ड्रायव्हरला पळवून लावले, पोलिसांचा ताफा आला, आम्हाला विरोध केला.
अच्छा. हम्म, हम्म.
म- माझ्या भावाचं पार्थिव ते आणू देत नव्हते.
अच्छा.
कारण काय, अडवण्याचं कारण काय हे पण त्यांना विचारलं पाहिजे.
हां हां, बरं. हम्म.
आणि त्याच्यानंतर एक नवीन बाब अशी समोर आली, अपडेट आली की काल शरद पवार यांनी जे आहे तो सोमनाथ सुर्यवंशी यांच्या परिवाराशी भेट घेतली. त्याच्यानंतर उद्या जे आहे उद्या राहुल गांधी हे परस्पर जाऊन त्या घटनेची भेट घेतील. त्याच्यानंतर जे नगीना सांसद जे आपले चंद्रशेखर आझाद भीम आर्मीचे संस्थापक हे सुद्धा त्या ठिकाणी जाऊन त्याची प्रत्यक्षात भेट घेतील. यानंतर जे आहे काही आंदोलन तीव्र होण्याची शक्यता आपल्याला दिसून येत आहे आणि हे आंदोलन सध्याला तरी तुर्तास तरी थांबण्यासारखे नाही आणि आंदोलन आपण असे आपण चालत राहू. आणि याच्यात जर काही अपडेट मला आपल्याकडून आली किंवा कोणाकडून आपल्याला जर अपडेट येत असेल तर मी नक्कीच हे तुमच्यापर्यंत पोहोचवल. व्हिडिओमध्ये फक्त तुर्तास एवढं. जय भीम, जय भारत.